प्रश्न.
भाऊ, काल गिरीश महाजनांचं एक वक्तव्य होतं की कोण एकनाथ खडसे, आपल्याबद्दल त्यांना प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी उत्तर दिलेलं होतं. तुम्ही कसं बघता त्यांच्या या विधानाकडे?
प्राध्यापक डॉक्टर LA. Patil यांनी मला आता नुकतंच तुम्ही यायच्या आधी एक मिनिट हे पुस्तक भेट दिलं, सुसंस्कृत व्यक्तिमत्व. गिरीश महाजन एक अत्यंत महान व्यक्तिमत्व आहे, सुसंस्कृत आहे, जगदविख्यात आहे आणि मी एक लहान माणूस आहे, त्यामुळे मला फारसे लोक महाराष्ट्रामध्ये ओळखत नाही. स्वाभाविकता त्यांनी हे म्हटलं असेल आणि त्यामुळे अशा महान व्यक्ती ज्यावेळेस बोलतात, जे समर्था घरचे असतात, तर त्यांच्या बोलण्याला फारसं लक्ष देण्याची आवश्यकता नाही.